चारित्र्याचा संशय घेऊन पत्नीचा खून केला. त्यानंतर पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तींनी बायकोचा खून केल्याची फिर्याद दिली. मात्र पोलीस तपासात खरा प्रकार समोर आला आणि फिर्याद देणारा नवराच खुनाचा मुख्य आरोपी असल्याचं निष्पन्न झालं. नवऱ्यानंच पत्नीला शॉक देऊन तसेच गळावळून खून केल्याचा तपासात उघडकीस आलाय. शीतल रणपिसे असं खून झालेल्या तरुणीचं नाव आहे. या प्रकरणी तिचा पती स्वप्नील रणपिसे याला अटक करण्यात आल्याची माहिती ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. या प्रकरणी शिरूर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. स्वप्नील उच्च शिक्षित आहे. त्याचं 7 महिन्यांपूर्वीच लग्न झालं होतं. यापूर्वी देखील लग्नासाठी मुली बघत असताना संशयी स्वभावाचा स्वप्नील मुलींकडे तो त्यांच्या यापूर्वीच्या आयुष्याबाबत चौकशी करत असायचा. त्याच्या याच स्वभावामुळे त्याला तरुणींनी लग्नास नकार दिला होता, असं देखील देशमुख यांनी सांगितलंय. शीतल 3 जुलै रोजी घरात एकटी होती. त्यावेळी सासरे शामराव, स्वप्नील आणि सासू शारदा कामानिमित्त बाहेर गेले होते. स्वप्नीलच्या आईचे रांजणगाव सांडस परिसरात साडीचं दुकान आहे. दुपारी 2च्या सुमारास स्वप्नील घरी आला तेव्हा दरवाजा बंद होता. त्याने शीतलच्या मोबाईलवर संपर्क साधला तेव्हा तिनं प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे त्यानं चुलत भाऊ रणजितला बोलावून घेतले. घराच्या पाठीमागील दरवाजानं दोघे जण आत गेले तेव्हा शीतल घरात बेशुद्ध अवस्थेत पडली होती. तिच्या गळ्याजवळ दोरी गुंडाळलेली होती. तिच्या अंगठ्याला इलेक्ट्रिक वायरनं शॉक दिला होता. शीतलला तातडीने खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केलंय. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी पाहणी केली. घरातील सामान अस्ताव्यस्त पडलं होतं. शीतलचा खून चोरीच्या उद्देशानं झाल्याचं प्राथमिक माहिती तपासात उघडकीस आली होती. नवविवाहित तरुणीचा खून झाल्यानं पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी तपासाबाबत सूचना दिल्या होत्या. पोलिसांनी घराच्या परिसरातील सीसीटीव्ही चित्रीकरण ताब्यात घेतलं होतं. सर्व शक्यता गृहीत धरून पोलिसांनी तपास सुरू केला. स्वप्नीलने पोलिसांकडे फिर्याद दिली. पोलिसांनी त्याची चौकशी सुरू केली. उच्च शिक्षित असलेल्या स्वप्नीलनं पोलिसांना माहिती दिली. तपासात त्याच्यावरचा संशय बळावला. पोलिसांनी त्याला चौकशीसाठी ताब्यात घेतले तेव्हा चारित्र्याच्या संशयातून त्यानं पत्नीचा खून केल्याची कबुली दिली आहे.